Parth Pawar यांनी केलेल्या 1800 कोटीच्या कथित भूखंड घोटाळ्याची कालपासून जोरदार चर्चा सुरू आहे.
पुण्यातलं जर 40 एकर जमीन कोरेगाव पार्कसारख्या भागातली असेल तर त्याचं व्हॅल्युएशन मिनिमम 1800 कोटी येतं. मिनिमम, मॅक्झिमम ते 2500 3000 कोटी पण जातात, पण 1800 कोटी आहे.
जी काही प्राथमिक चौकशी आहे त्याच्या आधारावर या संदर्भात जे काही तुम्हाला सांगायचं आहे ते मी सांगणार आहे.
नाही, मी पार्थ पवारांबद्दल बोलते, कारण का Parth Pawar राजकारणात नाहीत आणि मी फक्त Parth Pawar, कारण हे बघा, Ajit Pawar आज सरकारमध्येच आहे, त्याच्यामुळे देवेंद्रजी, Ajit Pawar, शिंदे साहेब जे कोणी सत्तेमध्ये आहे ते एक गव्हर्नमेंट म्हणून आपण एक युनिट म्हणून बघूया आपण. त्याच्यामुळे या युनिटनी उत्तरं दिलं पाहिजे.
महाराष्ट्राच्या राजकारणात नेहमी चर्चेत असणारं नाव म्हणजे पवार कुटुंबीय. या नेहमीच्या समीकरणाला जागत Parth पवारांनी ही परंपरा चालू ठेवलेली दिसतीये. कारण काय, तर सारखं फुकट सारखं माफ असं कसं चालेल म्हणणाऱ्या अजित पवारांच्या लेकानंच जमीन लाटल्याचं प्रकरण समोर आलंय. कालपासून ऐन निवडणुकीच्या तोंडावर जमीन घोटाळ्याच्या प्रकरणावरून Parth Pawar पुरते गोत्यात सापडले. पुण्याच्या कोरेगाव पार्क आणि मुंढवाजवळच्या भागात एक 40 एकर जमीन आहे आणि या जमिनीच्या भूखंडासंदर्भात एक मोठा घोटाळा झालाय, ज्यात Parth पवारांनी भूखंडावरचं श्रीखंड खाल्लं असं बोललं जात आहे. एवढंच नव्हे तर टाळूवरचं लोणी खाणं ही म्हण तुम्ही ऐकलीच असेल. अगदी सरकारच्या टाळूवरचं लोणी Parth पवारांनी लंपास केल्याचं बोललं जात आहे. त्यात विरोधकांनी फक्त Parth पवारांनाच नाही तर अजित पवारांसह फडणवीस सरकारलाही लक्ष्य केले. दादा उपमुख्यमंत्री असताना घोटाळा झालाच कसा असा खोचक टोलाही लगावला जातोय. त्यासोबतच Ajit Pawar सरकारमध्ये आहेत म्हणूनच घोटाळा करता आला अशी ही एक पिन मारली जाते. पण विषय आता हा आहे की आपल्याला या संपूर्ण घटनेला समजून घ्यायचंय. त्यामुळे हा वाद नेमका काय आहे, नेमका घोटाळा कितीचा झाला, यात कोण कोण सहभागी होतं, आरोप कोणावर होतोय आणि अटक कोणाला केली जाते, इथपासून तर महाराष्ट्राच्या उपमुख्यमंत्र्यांसोबत महाराष्ट्र सरकारशी याला काही फूस होती का, इथपर्यंत हा सगळा घटनाक्रम समजून घेणार आहोत. तेव्हा नमस्कार, मी प्रज्ञा आणि सोप्या शब्दात समजून घेऊया आजचं हे राजकारण. नेमकं प्रकरण समजून घेण्यासाठी सगळ्यात अगोदर काय घडलं हे तुम्हाला सांगते. तर झालं असं, पूर्वी वतनावर जमिनी दिल्या जायच्या, त्याप्रमाणे कोरेगाव पार्क भागातील ही जमीन मूळ महार वतनाची होती. त्याचे कायदेशीर वारस 300 पेक्षा जास्त आहेत. त्यात गायकवाड हे नाव महत्त्वाचं. 2013 मध्ये गायकवाड यांच्याकडून पॉवर ऑफ अटर्नी शीतल तेजवानी यांनी घेतला होता. विक्री झाली नव्हती, फक्त पॉवर ऑफ अटर्नी त्यांच्याकडे होती. शीतल तेजवानी बिल्डर्सनं त्या पॉवर ऑफ अटर्नीचा गैरवापर केला. या जमिनीचा मूळ मालक महार वतनाच्या कुटुंबातील एक व्यक्ती आहे. त्यामुळे गायकवाड आणि इतर वारसदारांनी 2013 पासून तेजवानींना आमच्या पॉवर ऑफ अटर्नीचा चुकीचा वापर केला अशी तक्रार वारंवार केली. 2020 मध्ये फेरफार होऊन गायकवाड आणि ढाले यांचं नाव पुढे आलं. कोणत्याही वारसाला जमीन अधिग्रहणाचा मोबदला मिळाला नाही, फक्त या जमिनीचा टॅक्स न भरल्यामुळे ती जमीन सरकार जमा करून घेतली गेली होती. मूळ मालकाला विश्वासात न घेता जमिनीचा टायटल क्लिअर नसताना तेजवानी बिल्डर्सनं पॉवर ऑफ अटर्नीचा गैरवापर करून Parth Pawar आणि त्यांची भागीदारी असलेल्या कंपनीला ती जमीन विकली.
जमिनीचे टायटल क्लिअर नसताना, सातबाऱ्यावर सरकारचं नाव असताना या जमिनीची सेल डील झाली. शिवाय जमिनीचे जे मूळ मालक आहे त्यांनाही त्यांचे पूर्ण पेमेंट झालेलं नाही. आता या सगळ्या प्रकरणात पार्थ पवारांचा मेन रोल असा की तेजवानी बिल्डर्सकडून पवारांच्या अमेडिया कंपनीनं ही जमीन IT पार्कसाठी विकत घेतली. 1800 कोटींची जमीन केवळ 300 कोटींमध्ये घेतली. तसंच यासाठी स्टॅम्प ड्युटी म्हणून केवळ 500 रुपये भरले. या व्यवहारासाठी उद्योग संचालनालयानं 48 तासात स्टॅम्प ड्युटीही माफ केली, तर केवळ 27 दिवसात हा व्यवहार झाला. या व्यवहारात 21 कोटी रुपयांचा मुद्रांक शुल्क आकारणं आवश्यक होतं, मात्र भरले गेले केवळ 500 रुपये. असे एकंदरीत 21 कोटी रुपयांची सरकारची फसवणूक केली गेली. आता ही जी अमेडिया कंपनी आहे यात 99% शेअर्स पार्थ पवारांकडे आहेत आणि 1% शेअर पार्थ पवारांचे मामे भाऊ दिग्विजय पाटील यांचे आहेत. मात्र या प्रकरणात तिघांवर गुन्हे दाखल केले. पहिले आहेत शीतल तेजवानी, जागेची पॉवर ऑफ अटर्नी त्यांच्याकडे असल्याचं सांगत जमीन विकली. दुसरे आहेत दिग्विजय पाटील, पार्थ पवारांचे मामे भाऊ दिग्विजय पाटील यांनी मुद्रांक शुल्काचे 5 कोटी 89 लाख रुपये बुडवले म्हणून. आणि तिसरे आहेत रवींद्र तारू, नोंदणी आणि मुद्रांक शुल्क विभागातील अधिकारी असूनही खरेदी विक्रीवरचा 2% अधिभार आणि कर वसूल केला नाही म्हणून. आता तुम्हाला हे समजलं असेल की दिग्विजय पाटलांचे व्यावसायिक भागीदार असलेल्या पार्थ पवारांवर गुन्हा दाखल करण्यात आलेला नाही. वास्तविक पाहता 99% मालक Parth Pawar आहेत आणि केवळ 1% मालक दिग्विजय आहेत. शिवाय जर एका व्यावसायिक भागीदारावर गुन्हा दाखल करण्यात आलाय तर दुसरा भागीदार असलेल्या पार्थवर गुन्हा दाखल करण्यात का आला नाही असा सवाल आता उपस्थित होतोय. यामुळेच सरकार उपमुख्यमंत्र्यांच्या मुलाला पाठीशी घालतंय का असा सवाल विचारण्यात येतोय. आता जसं दाखवलं जातंय आणि अजित पवार स्वतः जसं सांगत आहेत त्यानुसार खरंच प्रताप पार्थ पवारांचा आणि ताप दादांना असं दिसतंय तसंच आहे का पाहूयात. पण त्या अगोदर हा व्हिडिओ पहा.
तुमच्या घरचा पत्ता आहे असंच.
माझ्या घरचा नाही, तो बंगला पार्थ अजित पवार यांच्या नावाने आहे, त्याच्यावर तो पत्ता त्याचा आहे. समजलं का? समजलं का? अरे बाबा ऐक ना, थांब, तुलाच फार कळतं का? तुलाच फार कळतं का? मी स्वतःहून आलोय ना, मी एवढंच कानावर आल्यानंतर सांगितलं की कुठल्याही गोष्टी चुकीच्या करू नका, एवढं तर मी सांगणार. जे काही आता टीव्ही वेगवेगळ्या चॅनलला चाललेलं आहे त्याबद्दलची पूर्ण माहिती मला काही नाहीये. माझा त्या गोष्टीशी डायरेक्ट अजित पवार म्हणून दुरान्वयी देखील संबंध नाही.
या व्हिडिओनुसार अजित पवारांनी स्वतःला या प्रकरणातून बाजूला काढले. शिवाय पार्थ पवारही अद्यापपर्यंत प्रकरणातून आणि गुन्ह्यापासून अलिप्त आहेत. मात्र अजित पवार म्हणतात की माझा काहीही संबंध नाही, मग पुण्याचे पालकमंत्री कोण आहेत? अजित पवारच ना. 21 कोटींची स्टॅम्प ड्युटी चोरी केली जाते. दुसरीकडे उद्योग संचालनालय 24 तासांच्या आत यासाठी परवानगी देतं. ज्या जमिनीचं टायटल क्लिअर नाही अद्यापही त्या जमिनीच्या टायटलवर मुंबई सरकार अशी नोंद आहे. ती जमीन महारवतनाची आहे. ते लोक गेले 25 वर्ष लढा लढत आहेत. असं असताना 1800 कोटींचा व्यवहार होतो आणि तरीही अजित पवारांना खरंच माहिती नसेल का?
हे महायुतीचं सरकार म्हणजे तूही खा आणि मीही खातो असाच कारभार सुरू आहे का, अशी टीका आता विजय वडेट्टीवारांनी केली. तेव्हा आता या प्रकरणावर न्याय होईल का? झुकतं माप न देता शिक्षा केली जाईल का? आणि याचा परिणाम म्हणून अजित पवारांना राजीनामा द्यावा लागेल का? आणि या सर्वात महत्त्वाचं म्हणजे येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीवर याचे काय परिणाम होतील, हे सगळं पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्हाला काय वाटतं, कोणाच्या बाजूने न्याय होईल? नक्की कमेंट करा.